नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर मंगेश वाघमारे. 224 पारनेर विधानसभा अंतर्गत मी पळवे बुद्रुक या गावी प्रिसाइडिंग ऑफिसर म्हणून माझी इकडे नेमणूक झाली. खरं तर निवडणुकीची ड्युटी म्हटलं की आम्हा सर्वांच्या मनामध्ये एक वेगळीच भीती असते की आपण ज्या गावाला जाऊ त्या गावातली शाळा कशी असेल, तिथल्या सोयीसुविधा कशा असतील. खरं तर 2-3 दिवस आपण निवडणूक आयोगाच्या हवाली झालो असं म्हणून अगदी जीवावर बेतल्यासारखे आमचे सर्व सहकारी निवडणुकीची ही इलेक्शनची ड्युटी करत असतात. पण सांगायला खूप आनंद होतोय, ज्या दिवशी म्हणजे आम्ही मतदानाच्या आदल्या दिवशी जेव्हा पळवे बुद्रुक या गावी पोहोचलो, तिथल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आमच्या आधी तिथे पळवे बुद्रुक गावच्या ज्या ग्रामसेविका आहेत, तोरणा जपकर मॅडम, त्याचप्रमाणे बीएलओ अत्तार सर आणि त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर आदिनाथ महिला संघाच्या बचत गटाच्या सर्व सेविका, त्याचप्रमाणे आमच्या शाळेचे मामा देखील उपस्थित होते. त्यांनी ज्या पद्धतीने आमचं स्वागत केलं, त्याचबरोबर ज्या पद्धतीने आम्हाला निवडणूक कंडक्ट करण्यासाठी जे मतदान केंद्र उपलब्ध करून दिले, त्याचप्रमाणे तिथल्या ज्या भौतिक सोयी सुविधा आहेत ह्या बघून आम्हाला खरंच तर आश्चर्याचा धक्का बसला. आणि त्यात आपण म्हणतो दुग्ध शर्करा योग आदिनाथ महिला संघ हा जो बचत गट आहे, त्यांनी आम्हाला संध्याकाळचं जेवण, त्याचप्रमाणे मतदानाच्या दिवशीचा जो नाश्ता आहे, चहा आहे, त्यानंतर दुपारचं जेवण अगदी छान शाकाहारी पद्धतीचं गरम गरम आम्हाला सर्व केलं. म्हणजे त्याची चव मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. खरंच असा घरगुती अनुभव होता. म्हणजे मला अजिबात असं वाटलं नाही की मी इलेक्शन ड्युटीसाठी कुठल्या तरी गावामध्ये आलेलो आहात. मला घरच्यासारखाच जेवणाचा आनंद या बचत गटाच्या महिलांमुळे मिळाला. मी माझ्या सर्व इलेक्शनचा जो ग्रुप आहे, पीआरओची आमची जी अधिकाऱ्यांची टीम आहे, यांच्या वतीने सर्व आदिनाथ महिला बचत गटाच्या महिलांचे आभार मानतो, अभिनंदन करतो. उत्तरोत्तर तुमची अशीच प्रगती व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे ग्रामसेविका तोरणा जपकर मॅडम आणि बीएलओ अत्तार सर यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो. अगदी जातीनं 24 तास म्हटलं तरी काही हरकत नाही, त्यांनी आमची विचारपूस केली. आम्हाला काही कमी जास्त लागतंय का, काय सुविधा, काय सांगायचं, गरम पाण्याची सुद्धा सोय या शाळेने आम्हाला उपलब्ध करून दिली. म्हणजे याच्यापेक्षा जास्त आम्हाला काय हवं? यासारखेच कर्मचारी जर महाराष्ट्रातल्या सर्व ग्रामपंचायतींना आणि गावांना मिळाले तर खात्री देतो, महाराष्ट्र राज्य हे भारतामधलं एक नंबरचं राज्य झाल्याशिवाय राहणार नाही, अशा मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा पळवे बुद्रुक ग्रामपंचायत, झेडपी शाळा आणि सर्व सहकाऱ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.